मित्रांनो, फायनली 3 रो हाऊस आपल्याकडे आलेले आहेत. पुणे हडपसर पासून फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आणि पुणे सोलापूर हायवे पासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती प्राईम लोकेशनला NA RERA sanction असलेले 3 रो हाऊस विकण्यासाठी आलेले आहे. या रो हाऊसचा व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती पडलेला आहे. तुम्हाला आयडी माहीत असेल तर तुषार पवार ऑफिशियल, कुठलाही स्पेस नाही, कुठलाही डॉट नाही, डायरेक्ट सर्च करा. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. आणखी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आणखी 6 रो हाऊस येतात PCMC एरियामध्ये, त्याचा सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर येईल. आणि आणखी 2 रो हाऊस आहेत पुणे सोलापूर हायवेला आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरचा बोर्ड तुम्हाला दिसतोय, कशी नोटीस घ्या, आर झोन शेती, शेतीना विकास, प्रपोज आर झोन असले प्लॉट घ्या, पण घेताना हे नोटीस पहा. कारण की काय माहिती का, पुण्यामध्ये असे प्लॉट तुम्हाला चिक्कार पाहायला मिळतील आणि एनए प्लॉट फार रिअर असतात, क्लिअर टायटल असलेले, कारण प्रत्येकाचं बजेट ते प्लॉट घेण्याचं नसतं. म्हणून जे सर्वसामान्य लोक आहेत ज्यांचं बजेट कमी आहे ते शेती, शेतीना विकास, प्रपोज आर झोन, आर झोन असले प्लॉट विकत घेतात. पण ज्यावेळेस असे प्लॉट तुम्ही विकत घेता त्यावेळेस ही नोटीस कुठं आजूबाजू लागलेली का पहा, कारण की तुम्ही ज्या रोडला प्लॉट घेता, एकतर तो रस्ता झेडपीचा असेल, जिल्हा परिषदेचा असेल, शासकीय रस्ता असेल किंवा नकाशातला असेल, प्लॅनमधला असेल, हायवे असेल, रोड असेल, डांबरी रस्ता असेल तर उत्तम गोष्ट आहे. पण जर एखाद्याच्या शेतातून तो रस्ता गेलेला आहे तर ही नोटीस लावलेली आहे का पहा. होतं काय भविष्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही असे प्लॉट विकत घेता पुढे जाऊन तुम्हाला त्रास होतो. कारण की उदाहरण देऊन तुम्हाला सांगतोय, एखाद्या शेतकऱ्यांनी रोड टच त्याची जमीन आहे 10 एकर आणि त्या 10 एकर मधली 5 एकर जमीन मागची विकलेली आहे आणि मागच्या माणसाला त्या शेतजमिनीमध्ये जाण्यासाठी रस्ता दिलेला आहे, साईटनी दिला असेल, कुठलाही दिला असेल. आता जर तो रस्ता त्याने विकत दिलेला असेल, म्हणजे 10 गुंठे 20 गुंठे त्या रस्त्याचे देऊन जर तो रस्ता विकत दिलेला असेल तर ही चांगली गोष्ट आहे.
पण तो रस्ता फक्त वहिवाटीसाठी दिला असेल.
तर पुढे जाऊन काय होतं की त्या मूळ शेतकऱ्याने ज्यावेळेस समोरच्या माणसाला प्लॉट दिलेला असतो तो काही कालांतराने त्या ठिकाणी प्लॉटिंग करतो, प्लॉट पाडतो. आता जुन्या रेटनी जे काय असेल त्यांनी दिलं असेल, पण नवीनचा रेट त्यांनी पाहिल्यानंतर, प्लॉटची कॉस्ट पाहिल्यानंतर त्याच्याही तोंडाला पाणी सुटणारच ना, किंवा त्याला खपणार नाही की माझ्या मागं प्लॉटिंग पडलेलं आहे किंवा मला माझ्या मागं प्लॉटिंग नकोच आहे, ती जमीन फक्त शेतीसाठीच त्यांनी वापरायला पाहिजे. आता त्यांनी जमीन पैसे देऊन घेतलेली आहे, तो त्याचा प्रश्न झाला, त्या जमिनीचं काय करायचं. पण बऱ्याच ठिकाणी काय होतं, जी लोक असतात त्यांना ते खपत नाही, त्यांना वाटतं की मागच्या जमिनीचा जो रेट आहे, ज्या प्लॉटचा रेट आहे त्यातला काहीतरी मोबदला मला मिळावा किंवा काही डेव्हलपरनी असेल किंवा लोकांनी असेल त्याचे काही पैसे मला द्यावेत तरच तो रस्ता मी त्यांना देणार, किंवा मला माझ्या मागच्या प्लॉटमध्ये शेतीमध्ये प्लॉटिंग केलेलं खपणार नाही, अशी काही मानसिकता असेल तर अशा वेळेस अशा नोटीस लावलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील, किंवा त्या माणसाला रस्ताच द्यायचा जर नसेल तर अशी नोटीस सुद्धा तुम्हाला लावलेली पाहायला मिळेल. अशा वेळेस काय होतं मित्रांनो, कायदेशीररित्या मग तुम्ही पुढे जाऊन जे काय कराल ते कराल, पण काय होतं माहिती का, ह्याचा त्रास तुम्हालाही होतो, इतरांनाही होतो. डेव्हलपर प्लॉट विकून जातो, नंतर आपल्या हाती फक्त प्लॉट आणि रस्ता आणि जो पहिला ओनर असतो तो राहतो आणि आपल्याला त्याच्याशी वादविवाद करण्यात वेळ नसतो किंवा आपण ते करू शकत नाही, कारण सहसा प्लॉटिंग घेणारे लोक हे बाहेरचे असतात, स्थानिक लोक हे फार कमी असतात आणि बाहेरच्या लोकांना मग त्या ठिकाणी त्रास होतो. म्हणून तुम्हाला सांगतो की प्लॉट घेताना रस्त्याची अडचण आली नाही पाहिजे. अशी जर नोटीस कुठं असेल तर त्या डेव्हलपरला पहिले विचारा की तुम्ही रस्ता हा विकत दिलेला आहे की नाही. जर रस्ता विकत दिलेला नसेल तर तुम्ही चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या, मगच तो प्लॉट घ्या, अन्यथा भविष्यात जाऊन डोकेदुखी करून घेऊ नका. पण इंस्टाग्रामचा जो नवीन आपला आयडी आहे त्या आयडीला जाऊन फॉलो करा, कारण त्या ठिकाणी या नवीन रो हाऊसचा प्रोजेक्ट पडलेला आहे आणि आणखी सुद्धा रो हाऊस आपल्याकडे येणार आहे. PCMC एरियामधले 6 रो हाऊस आणि पुणे सोलापूर हायवेचे आणखी 2 रो हाऊस सुद्धा आपल्याकडे येणार आहे. त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. पण आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीला फॉलो करून ठेवा नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स पाहण्यासाठी. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला क्लिअर सजेशन देईन, जर तुम्हाला घर बांधण्यासाठी जागा घ्यायची असेल, हा ॲडव्हर्टाइजमेंटचा चॅनल आहे, या ठिकाणी तुम्हाला A पासून Z पर्यंतच्या सगळ्या प्रॉपर्ट्या पाहायला मिळतील, कारण हे जाहिरातीचं माध्यम आहे, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. पण तुम्ही स्वतःच्या घरासाठी जर प्लॉट घेत असाल तर तो NA collector NA residential असलेलाच प्लॉट घ्या, NA residential असलेला प्लॉट घ्या की भविष्यात तुम्हालाही त्रास होणार नाही, तुमचा सातबारा सेपरेट होईल, खरेदी खत सेपरेट होईल, बँक लोन होईल आणि भविष्यात ती प्रॉपर्टी विकू शकता. कारण की काय होतं, शेतीमध्ये शहरामध्ये NA प्लॉटची जी कॉस्ट असती ती हाय रेंजला असती आणि सर्वसामान्य माणसाचं बजेट नेमकं त्याच ठिकाणी फसतं. मग अशा वेळेस लोक शेती क्षेत्र विकास प्रपोज आर झोन नाईलाजाने असले प्लॉट घेतात. मग भविष्यामध्ये ज्यावेळेस महानगरपालिका येते त्यावेळेस भविष्यात त्या प्रॉपर्टी PMRD काय कारवाई करेल हे आपण तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. म्हणून लिगल घ्या, सेफ राहा, भविष्यातली डोकेदुखी टाळा आणि शक्यतो NA property घ्या. आणि NA property शहरापासून 30, 35, 40 किलोमीटर अंतरावरती जरी मिळाली तरी डोळे झाकून घ्या, कारण की मित्रांनो भविष्यात हे NA plot सुद्धा तुम्हाला कमी पैशात मिळणार नाही.